Pune आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी कोरेगाव पार्कमधल्या धान्य गोदामांमध्ये होणार आहे. मतमोजणी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. तर आता उद्याच्या मतमोजणीसाठीचा यंत्रणा सज्ज होत आहेत. इथल्याच तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रात चुरशीची आणि लक्षवेधी ठरलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची लगबग सुरू झालेली आहे. पुण्यातल्या कोरेगाव पार्कमधील अन्न महामंडळाच्या गोदामामध्ये ही मतमोजणी होणार आहे. बारामतीबरोबरच पुण्याची देखील मतमोजणी याच ठिकाणी होणार आहे आणि त्याची तयारी या ठिकाणी होत असताना आपण पाहतो आहोत. मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी तैनात आहे. एकूणच जिल्हा प्रशासन या मतमोजणीसाठी सज्ज झालेलं आहे. बारामतीसाठी म्हणून जवळजवळ 14 लाख मतांची गणना मोजणी या ठिकाणी होणार आहे, तर पुण्यासाठी 11 लाख मतांची मोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल आणि दुपारी 2:30 ते 3 पर्यंत निकाल येणं किंवा मतमोजणी पूर्ण होणं अपेक्षित आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. जिल्हा प्रशासन असू देत किंवा निवडणूक विभाग, त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा सगळे सज्ज आहेत. आता प्रतीक्षा आहे प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होण्याची आणि प्रत्यक्ष निकाल येण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.